नमस्कार, स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
सकाळची खूप गडबड असते, टिफिन बनवायचं, नाश्ता बनवायचा आणि बाकी सगळं. अशा वेळी विचार येतो की आज काय भाजी करू, तर आज मी घेऊन आले एकदम झटपट कमी साहित्यात बनणारी आणि खूप टेस्टी अशी pattakobichi bhaji. ही भाजी फक्त काही मिनिटात तयार होते आणि टिफिनसाठी, लंचसाठी किंवा डिनरसाठी एकदम परफेक्ट आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पत्ताकोबीला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता मी याच्यावरतीचे पान काढून घेत आहे. 2-3 लेअर काढून घ्यायच्या, कारण पत्ताकोबीवरती घाण असू शकते, माती वगैरे किंवा काही डाग असू शकतात, त्यामुळे आपण याचे 2-3 लेअर काढून घ्यायचे आहेत. आता याचं जाडसर देठ आहे ते मी चाकूने कापून घेत आहे आणि एवढी सगळी पत्ताकोबी मी बनवणार नाहीये, यातली मी थोडा भाग आता वापरणार आहे आणि थोडा नंतर, त्यामुळे मी यातला छोटा भाग आता घेत आहे आणि आता मी पत्ताकोबीला कापून घेणार आहे. तुम्ही हव्या त्या सायझेसमध्ये पत्ताकोबीला कापू शकता, तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही कापून घ्या. हे बघा, मी जास्त मोठं पण नाही आणि जास्त बारीक पण नाही अशा आकारामध्ये पत्ताकोबी कापून घेत आहे. हे बघा, पत्ताकोबी कापून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण रेसिपीला सुरू करूया. सर्वात आधी कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी जिरे टाकलेली आहेत. जिरे छान तडतडून द्यायची. हे बघा, जिरे तडतडले आहेत. जिरे तडतडल्यानंतर यामध्ये मी आता एक बारीक टोमॅटो कापून टाकलेला आहे. याला जास्त नाही परतायचं, एक अर्धा मिनिट फक्त परतायचं. सॉफ्ट वगैरे करायची अजिबात गरज नाही. फक्त अर्धा मिनिट याला परतल्यानंतर मी यामध्ये pattakobichi bhaji टाकून घेत आहे. जो पत्ताकोबी आपण कापला होता तो सर्व मी यामध्ये टाकला. मिक्स करून घेऊयात. हे बघा, व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता मी यामध्ये हळद टाकत आहे.
लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. झालं. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. खूप कमी साहित्यात ही भाजी आपण बनवणार आहोत आणि खूप टेस्टी लागते. घाई गडबडीच्या वेळी अतिशय उत्तम पर्याय आहे. हे बघा, सर्व इथे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून याला 7 ते 8 मिनिटे स्लो फ्लेमवरती भाजीला शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये भाजीला चेक करायचं, कारण भाजी तळाला लागली नाही ना याची आपण खात्री करून घ्यायची आहे. पत्ताकोबीमध्ये आपण पाणी टाकलेलं नाहीये, त्यामुळे तळाला भाजी लागू शकते, म्हणून थोड्या थोड्या वेळाला आपण चेक करून घ्यायचं आहे. हे बघा, 7 ते 8 मिनिटानंतर इथे आपली pattakobichi bhaji तयार झालेली आहे. आता मी यावरती कोथिंबीर टाकत आहे, मिक्स करून घेते. आणि तुम्ही पाहू शकता इथे आपली भाजी बनून तयार झालेली आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप टेस्टी देखील आहे. अशाच खूप साऱ्या सोप्या आणि टेस्टी रेसिपी मी माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे सगळ्यात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर देखील करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.